मराठा आरक्षणाविरोधात सर्व राजकीय पक्षातील ओबीसी नेते एकत्र झाले आहेत. यावरून आरक्षण किती महत्त्वाचे आहे हे मराठा नेत्यांनी लक्षात घ्यावे. आरक्षणाच्या लढाईत आपण एकटा पडलो असलो तरी समाजाची भक्कम साथ असल्याने ही लढाई शेवटपर्यंत लढण्याचा निर्धार मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. शहरातील खासगी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की मराठा आणि कुणबी एकच आहेत. याविषयी शासनाने वीस वर्षांपूर्वी परिपत्रकही काढले होते. विविध सरकारी दस्तऐवजात कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. त्यामुळे मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करावा एवढीच आपली मागणी आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना तातडीने प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही सरकारने करावी. मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांचा कायदा लागू करावा या मागणीसाठी आपण राज्य सरकारला तेरा जुलैपर्यंतची वेळ दिली आहे. मंत्री शंभूराजे देसाई यांच्यावर विश्वास असल्याने त्यांच्या आवाहनानुसार तेरा जुलैपर्यंत एकाही नेत्याच्या टीकेला उत्तर देणार नसल्याचे जरांगे यांनी सांगितले. मंत्री छगन भुजबळ यांनी पुणे येथे भाषण करताना तलवारी गंजल्या आहेत, घासून ठेवा असे विधान करत ओबीसी बांधवांना चिथावणी दिल्याचे आरोप जरांगे यांनी केला. त्यांना राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशा दंगली घडवायच्या असल्याचे यावरून दिसत आहे. मग आम्हीही शांत राहायचे का? मराठा समाजाने सावध राहावे. भुजबळांच्या तलवारीच्या भाषा गंभीर असल्याचे ते म्हणाले. सहा ते तेरा जुलैपर्यंत आरक्षण जनजागरण शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सहा जुलैपूर्वी समाज बांधवांनी त्यांची कामे उरकून घ्यावीत आणि या जनजागरण रॅलीत जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जरांगे यांनी केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.